आजच्या दिवशी ऑनरेबल स्पीकर, अध्यक्ष महोदय विधानसभा, तसंच ऑनरेबल सेक्रेटरी विधानसभा या दोघांनाही मी माझ्या वतीने गोरेंच्या, मंत्री गोरेंच्या विरोधात आज इथं हक्कभंग आणणार आहे. पण हा हक्कभंग आणत असताना गोरेंनी माझ्या विरोधात जे काही सांगितलं याच्याबद्दलचा हक्कभंग नाही. त्याला उत्तर तर मी दिलंच, त्याच्यासाठी मी कुठेही लढायला तयार आहे. कोर्टाच्या ऑर्डर व तसंच तिथं असणाऱ्या जजनी त्या केसच्या बाबतीत काय काय केलेलं आहे, काय काय सांगितलेलं आहे, हे सगळं मी तिथं सांगू शकतो. पण गोरे भाऊंनी विधान भवनमध्ये जिथं सामान्य लोकांचे प्रश्न हे मांडले जातात, त्यांच्यासाठी लढलं जातं, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातात, तिथंच अध्यक्ष व तिथं असणारा प्रत्येक आमदारांना खोटी माहिती देऊन तिथं दिशाभूल केलं गेलं. आणि ती खोटी माहिती कशाच्या बाबतीत होते, तर एका महिलेवर झालेल्या अन्यायाच्या बाबतीत. आम्ही कशासाठी लढतोय की एका महिलेला न्याय देण्यासाठी. आणि ते अधिवेशनामध्ये अध्यक्षांची आणि हाऊसची दिशाभूल कशासाठी करत आहेत? स्वतःला वाचवण्यासाठी. त्यामुळे हा हक्कभंग जो आणलेला आहे तो अधिवेशनामध्ये खोटी माहिती देण्यासाठी, त्याच्याच बरोबर महत्वाचा वेळ हा जो अध्यक्षांचा आणि हाऊसचा असतो तो वाया घालवण्यासाठी हा हक्कभंग तिथं मी आणत आहे. हक्कभंगामध्ये काय कसं नक्कीच मी अधिवेशनामध्ये बोलेल. तुम्ही म्हणाल आठवडाभर हक्कभंग का नाही आणला? मी वाट बघत होतो माझ्या विरोधात जो हक्कभंग आणला गेला त्याची एखादी तरी नोटीस मला मिळेल, पण दुर्दैव असं कमिटीच झाली नाही असं आम्हाला कळतंय. पण मी फक्त अध्यक्षांना विनंती करणार आहे, या हाऊसमध्ये कोणाचंही सरकार आलं तर संविधान जपलं गेलं पाहिजे, हक्क जपला गेला पाहिजे, लोकशाही जपली गेली पाहिजे. सत्तेत असणाऱ्या एका आमदाराचा आणि एका मंत्र्याचा हक्कभंग मांडण्याची संधी तुम्ही तिथं दिली. आता मी तर विरोधातला आहे, त्यामुळे हे हाऊस सगळ्यांचं हाऊस असल्यामुळे मला विनंती या अध्यक्ष महोदयांना करायची आहे आणि मला विश्वास आहे ते मान्य करतील. मला सुद्धा अधिवेशनामध्ये या हक्कभंगावर आज, उद्या, परवा कधीतरी त्या ठिकाणी बोलायचे, त्यामुळे मला बोलण्याची संधी ही दिली गेली पाहिजे, ज्या माध्यमातून एका महिलेला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी तिथं करेल. इथं मी माझा जो अधिकार आहे तो अधिकार या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मी वापरत आहे. हा माझा अधिकार आहे. लोकांनी दिलेला हक्क जो मला आहे आमदार म्हणून, त्या हक्काचा वापर इथं या अधिवेशनामध्ये मी आमदार म्हणून करत आहे. तसंच तुम्ही जर बघितला तर त्या भागातले एक ओबीसी पत्रकार खरात भाऊ, त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे की पॉवरचा वापर करून, मंत्रिपदाचा वापर करून एका पत्रकाराला जेलमध्ये टाकलंय, तिथं अन्नत्याग त्या पत्रकारांनी तिथं केलेला आहे. अपेक्षा आहे की आज त्यांना तिथं बेल मिळेल. ते तिथं त्यांच्या पद्धतीने लढत आहेत आणि आम्ही आमच्या पद्धतीने इथे लढत आहोत. बघूया अध्यक्ष महोदय या बाबतीत काय करतात. याच्यामध्ये बरेच पुरावे आणि सगळं दिलंय, म्हणजे कोर्टाचं या ठिकाणी राज्यपालांना पत्र जे दिलं गेलं त्याची माहिती आहे, त्याच्याचबरोबर कोर्टाचे बरेच काय मुद्दे आहेत, ते तुम्ही सगळ्यांनी वाचले तर तुम्ही वेडे व्हाल अशी परिस्थिती खरं तर त्या केसमध्ये आहे. पण ठीक आहे, अधिवेशनामध्ये नक्कीच मी या बाबतीत बोलेन.